अं, चला, लहान भाऊ पण आलाय पप्पांना मदत वगैरे करण्यासाठी त्याने. पण अं, ज्यावेळेस आपलं बालपण ज्या ठिकाणी किंवा ज्या जागेवर आपलं पूर्ण बालपण गेलेलं आहे त्या ठिकाणी व्हिडिओ बनवणं हे खूप चॅलेंजिंग असतं. कारण कसं असतं, अनेक लोक किंवा आपले मित्रपरिवार, आपला परिवार संपूर्ण त्या जागेवर असतो, त्याच्यामुळे बऱ्याच गोष्टी चॅलेंजिंग असतात. जय शिवराय, सर्वांचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. अं, काल काय झालं, मामांच्या घरी जायचं राहूनच गेलं, अं, कारण सं संध्याकाळी आल्यानंतर अं, थोडं घरी आराम वगैरे केला आणि नंतर अं, झोपून राहिलो. सो बघूयात आता. चला आपण आधी नैनाताईंचं दुकान आहे इकडं, नैनाताईंच्या दुकानावर जाऊया. तिकडं मामां ते पण आलेले दिसत आहेत. अं, आपले अं, मोठे मामा आहेत, बघूयात आपण. या साईडला जर बघितलं ना तुम्ही, इकडं बटाई देवीचं मंदिर आहे. बटाई देवीच्या मंदिराकडे जाण्यासाठी इथनं रस्ता आहे. दोन किलोमीटर अंतरावर इथनं बटाई देवीचं मंदिर आहे. राम राम मामा. अं, हे आपले मोठे मामा आहेत. आता जाऊयात आपण त्यांच्या घराकडे. काल जाण्याचं राहूनच गेलो होतं तिकडे. अं, पप्पा ते आहेत आणि हे काका आहेत आपले, अं, चुलत काका आहेत, इकडेच राहतात समोर. काल काय झालं, कारण संध्याकाळी आल्यानंतर थोडस आराम केला, त्याच्यामुळे मामान त्यांच्या घराकडे जायचं राहिलं. आणि गावाच्या एका साईडला आपलं घर आहे आणि मामान त्यांचं घर डायरेक्ट दुसऱ्या साईडला आहे. सो काल जायचं राहिलंय, तर आज जाऊयात आपण मामान त्यांच्या घरी थोड्या वेळातच. अं, चला मित्रांनो, मामांच्या दुकानावरती आलेलो आहे इथं. अं, अशा प्रकारे बघू शकता तुम्ही इकडं. अं, मोठ्या मामांचं दुकान आहे आपले, किराणा दुकान आहे. नमस्कार. अं, हे आपले मोठे मामा आहेत, किराणा दुकान आहे त्यांचं. आबा भाऊ आपल्या गावातलेच आहेत. चला आता मामांच्या घरी जाऊयात आपण तिकडे वरती. अं, चला मोठ्या मामांसोबत अं, घरी चाललोय आपण त्यांच्या. इकडे बघू शकता, हे आपल्या मामांचेच घर आहेत आणि हे आपल्या मोठ्या मामांचं घर आहे. अगदी बाळू मामाच्या मंदिरासमोरच अं, घर आहे मामां त्यांचं. आणि घरावरती सुद्धा अं, आपले कुलदैवत अं, संत श्री संत बाळूमामा यांचा फोटो आहे, बघू शकता तुम्ही. चला आपण आतमध्ये जाऊयात. अं, चला आपण आतमध्ये आलोय. थोडस आपण मामां त्यांचं घर बघूयात. या साईडला कॉट वगैरे ठेवलेला आहे. हे आपले मोठे मामा आहेत. आतमध्ये बघूयात आपण थोडस. मामीन त्या दुकानावरती गेलेले आहेत. हे बघा, या प्रकारे या साईडला वॉशरूम वगैरे आणि इकडं किचन वगैरे. साईडला अं, देवस्थान आहे, तिथे पूजा वगैरे होते.
चला जाऊयात आपण पुढे, बसूयात थोडा वेळ. किराणा दुकान असल्यामुळे मामीन त्या दुकानावरती बसल्यात आता. मामान त्यांनी ट्रॅक्टर वगैरे घेतलेला होता, ट्रॅक्टर धुण्याचं काम चालू आहे. हा लहान मामांचा मुलगा आहे दीपक, इकडे संदीप बसलाय. हे बघा हे आमचे मॉडेल. काय कॉलेज वगैरे जातोय का? हा का? साखरीला. हे बघा, हे आपले सर्वात लहान मामा आहेत, त्यांनी ट्रॅक्टर वगैरे घेतला होता, धुण्याचं काम चालू आहे. अं, चला लहान मामाच्या दुकानावरती आलोय. बघू शकता तुम्ही इकडं संत बाळूमामा नाश्ता सेंटर आणि चहा वगैरे पण आहे त्यांचा इथं, चहा वगैरे पण अं, देतात ते. जाऊयात आपण आतमध्ये. लहान मामा आहेत आपले, बघू शकता इकडं हे आपले लहान मामा आणि हे मोठे मामा आहेत कृष्णा मामा ते. इकडे आपले पाहुणे आहेत, अं, आपली बहीण दिली आहे त्यांना, चुलत बहीण. आणि हा माझा लहान भाऊ. इथं दुकान वगैरे आहे मामा त्यांचं. काय म्हणता, काय चालू आहे? बाकी वगैरे चालू आहे? अं, शेतामध्ये आलो होतो. अं, मम्मी ते आज थोडं शेतातलं काम करण्यासाठी आले होते. कारण कसं असतं, शेतकऱ्यासाठी कोणताही सण नसतो, दिवाळी असो काही असो, शेतकरी हा नेहमी शेतामध्ये येत असतो. मम्मी ते इथं काम करतायत, आजी आणि मम्मी ते. हे बघा, बघू शकता तुम्ही इथं काम चालू आहे त्यांच्यावाला. आज लक्ष्मी पूजन आहे, मग सण वगैरे बघू शकता. मम्मी ते आजी ते काम करतायत. सण वगैरे काहीच अं, माहित नसतो त्यांना, नेहमीच शेतीमध्ये येत असतात काम करण्यासाठी. आणि पप्पा ते समोर बसलेत. अं, इकडे बघू शकता तुम्ही, अं, पप्पां ते कोथिंबीर काढतायत आणि कोथिंबीर जी आहे ती कांद्याच्या आतमध्येच लावलेली आहे. हे बघा साईडला इथं तुम्ही बघू शकता, इथं कोथिंबीर जी आहे ना ती अं, कांद्याच्या आतमध्येच अं, जे धुरे असतात अं, त्याच्यावरतीच अं, लावलेली आहे. ह्या साईडला पूर्ण आजूबाजूने पूर्ण मक्की वगैरे अं, बाजरी वगैरे पण लावलेली आहे. हे पूर्ण बऱ्यापैकी शेत अं, आपलंच आहे, माझ्या मावशींचं आणि आमचं दोघांचं मिळून या ठिकाणी शेत आहे. आता बघा पप्पां ते कोथिंबीर काढतायत, कारण मध्येच अं, कोथिंबीर वगैरे लावलेली आहे, बघू शकता तुम्ही. अं, कारण आज शेजारच्या गावामध्ये बाजार असल्यामुळे अं, कोथिंबीर वगैरे काढून तिथं देणार आहेत. कांदा वगैरे लावलेला आहे. अं, कसं असतं की मी ज्यावेळेस व्हिडिओ बनवायला सुरुवात केली ना, आपण अं, आपल्या रूममध्ये व्हिडिओ बनवू शकतो. त्यानंतर अं, दुसऱ्या गावाला जाऊन, म्हणजे आता जसं की मी पुण्याला राहतो त्या ठिकाणी पण व्हिडिओ बनवू शकतो. पण अं, ज्यावेळेस आपलं बालपण ज्या ठिकाणी किंवा ज्या जागेवर आपलं पूर्ण बालपण गेलेलं आहे त्या ठिकाणी व्हिडिओ बनवणं हे खूप चॅलेंजिंग असतं. कारण कसं असतं, अनेक लोक किंवा आपला मित्रपरिवार, आपला परिवार संपूर्ण त्या जागेवर असतो. त्याच्यामुळे बऱ्याच गोष्टी चॅलेंजिंग असतात आणि ह्याच्यापासून आपल्याला एक गोष्ट कळते पण की कोण आपल्यावरती हसतंय आणि कोण आपल्याला सपोर्ट करतंय, ह्या पण गोष्टी आपल्याला अनुभवायला मिळतात. कारण असे अनेक मित्र वगैरे जे असतात ते व्हिडिओ बनवत असताना आपल्यावरती हसत असतात वगैरे, आणि त्यामुळेच ह्या गोष्टी आपल्यासाठी खूप चॅलेंजिंग असतात. अनेक चेहरे आपल्या समोर येतात, कोण आपल्यावरती हसतंय, कोण आपली मजाक करतंय किंवा कोण आपल्याला सपोर्ट करतंय. आता मी जसं की सकाळी माझ्या मामांच्या घरी वगैरे गेलो, त्यांनी मस्तपैकी खूप छान प्रकारे मला सांगितलं की खूप छान काम करतोय तू आणि नक्कीच पूर्णपणे करत राहा. आणि माझे मम्मी पप्पा जे आहेत ते पण म्हणजे शिकलेले तर नाही आहेत ते, पण त्यांना माहिती आहे की आणि त्यांना एक विश्वास आहे की आपला मुलगा जो काय करतोय ते नक्कीच चांगली गोष्ट करत असणार आहे. सो त्याच्यामुळे आपल्या फॅमिलीने आपल्याला सपोर्ट केला आहे, आपल्या काही मित्रांनी आपल्याला सपोर्ट केला आहे. सो त्याच्यामुळे इतर लोकांची किंवा इतर लोक काय म्हणतात ह्या गोष्टींची टेन्शन घेण्याची गरज नाही. सो त्याच्यामुळे आपण आपलं काम करत राहा, जोपर्यंत आपल्याला सक्सेस भेटत नाही तोपर्यंत आपण आपली मेहनत करत राहायची आहे. सो उगीचच काही लोक आपल्याला डिमोटिवेट करतात म्हणून आपण तिथे थांबून जायचं नाही आपण. सो त्याच्यामुळे काम करत राहा आणि थोडंसं सुट्ट्यांवरती आल्यानंतर शेतात वगैरे आलं की थोडं बरं वाटतं. शेतातलं काम आपल्याला खूप जास्त काही येत नाही, पण मम्मी पप्पा ते करत असतात, सो त्यांच्याबरोबर थोडंसं येत वगैरे असतो आपण. आता थोडंसं आपण कोथिंबीर वगैरे पप्पांना त्यांना थोडीशी कोथिंबीर वगैरे काढायला मदत करूयात, ठीक आहे. पप्पा त्यांनी कोथिंबीर घेतली. आता पूर्ण एक तगारी फुल झाले की ते साईडवरती टाकून येतात. बघू शकता इथं एका साईडला इथे ठेवतील आणि पूर्ण गोणी जी आहे ती भरली की मग घेऊन जातील. ऑलरेडी इथं त्यांनी काही कोथिंबीर ठेवलेली आहे या ठिकाणी. हे बघा, आता हिला थोडंसं पूर्ण पाण्यामध्ये वगैरे वॉश करून मग बाजारामध्ये घेऊन जातील ते, कारण डायरेक्ट असं घेऊन जाणार नाही, कारण त्याला थोडीफार माती वगैरे लागलेली असते. चला, लहान भाऊ पण आलाय पप्पांना मदत वगैरे करण्यासाठी. त्याने पूर्ण कोथिंबीर उचलली, त्याने आता ते पाण्याकडे घेऊन जातील. ज्या ठिकाणी पाण्याची मोटर असेल त्या ठिकाणी घेऊन कोथिंबीर पूर्ण वॉश करतील. इथं बी कोथिंबीर आहे का नाना? इथं बी कोथिंबीर आहे. मिरच्या लावल्या आहेत या ठिकाणी बघा तुम्ही. अजून छोटे छोटे रोप आहेत, आत्ताच लावलेले असतील ते एक दीड महिन्यापूर्वी. इथं पूर्ण या ठिकाणी मिरच्या आहेत. आणि समोर जर बघितलं तुम्ही तर या ठिकाणी वांगे वगैरे पण लावलेत. हे बघा, तुम्हाला हे वांग्याचे झाडं वगैरे दिसत असतील. जाऊयात आपण थोडं पुढे.
बघा, या साईडला वांग्याचे रोप लावलेले आहेत, अजून आलेले नाही आहेत कारण आताच लावलेले दिसत आहेत. छोटे छोटे झाड आहेत अजून. अं, कोथिंबीर वगैरे थोडी वॉश वगैरे केली, त्यानंतर आता पप्पां ते अं, छोट्या छोट्या जुड्या बांधून घेत आहेत, कारण अं, बाजारात गेल्यानंतर तिथे बांधण्याच्या ऐवजी इथे शेतामध्येच अं, बांधून वगैरे घेत आहेत ते. बघू शकता तुम्ही या प्रकारे अं, शेतीचं काम जे असतं ते खूप इझी नसतं, कारण दिवस रात्र कष्ट करावं लागतात. अं, पाणी वगैरे भरण्यासाठी पण रात्रीच यावं लागतं. कधी कधी लाईट रात्री जर असेल तर अं, रात्रीच येऊन पाणी वगैरे भरून जावं लागतं. सो चला, आता हे पूर्ण काम झालं वगैरे की मग पप्पां ते जातील अं, कोथिंबीर घेऊन. आपल्याला पण आज गावात जावं लागेल, कारण लक्ष्मीपूजन असल्यामुळे अं, लक्ष्मीची मूर्ती वगैरे थोडं फुलहार वगैरे घेऊन येऊयात आपण पण. गावामधून आपण अं, फुलं वगैरे आणले, त्याची माळ वगैरे बनवून घेऊयात देवीसाठी. अं, नैनाताईला आपण अं, रांगोळी काढण्यासाठी बोलवलेलं आहे. सो देवीची पूजा वगैरे आता थोड्या वेळात करूयातच आपण, पण त्याच्या आधी थोडं अं, व्यवस्थित अं, फुलहार वगैरे बनवून घेऊयात. मी देवीसाठी फुलहार बनवतोय आणि नंतर पप्पां ते बाईकसाठी आणि दरवाजासाठी पण अं, एक माळ बनवतील. अं, हा आमचा बाचा, नैनाताईंचा मुलगा आहे, हे मध्ये मध्ये खेळतोय. अं, बघूयात आपण थोड्या वेळात नैनाताई रांगोळी काढेल. चला बघूयात आपण, रांगोळी कंप्लीट झाली की आपण दाखवूयात पुन्हा अजून.
दिवसभर दिवा लावून देणं नाही का?
झाले रांगोळी पुरी.
कशाला झाली अजून?
इकडे बघा, फुलहार चालू आहे मस्तपैकी गाडीवर, गाडीसाठी. मग तू बी काढणार रांगोळी जराशी, मग शिकायची.
मला नाही सुधरत रांगोळी काढायला.
हम्म, मस्त फुल वगैरे काढलं.
कॉलेज रांगोळी नाही ते साधी सिंपल काढेल नुसती. ती तरी बरी ना, काहीच नाही काढेल मी.
अजून मग ही झाली का मग ती काढून घ्यायची ना परत.
हम्म.
रांगोळी वगैरे झाली, आता आई पूजन ते करतायत. देवीची आता पूजा वगैरे होईल, अं, दिवा वगैरे लावतील. दिवसभर शेतामध्ये काम केलं आणि आता परत लक्ष्मीपूजनसाठी लवकर येऊन अं, लक्ष्मीची पूजा वगैरे आता थोड्याश वेळात करतील ते.
इकडं पप्पान ते बघा, अं, दरवाजासाठी माळ झाली आहे, आता बाईकसाठी माळ वगैरे तयार करायचं काम चालू आहे. बघा, दिवा लावायचं काम चालू झालंय आपलं, लागलाय दिवा. छोटीशी एक पंती या साईडला पण अं, दिवा वगैरे लावतील. चला, आता आईन ते थोडं पूजा वगैरे करतील, आपण पण अं, पाया वगैरे पडूयात. पूजा वगैरे झाली आहे, आता भाजी वगैरे बनवत आहेत. अ, बघूयात, पप्पान ते पनीरची भाजी बनवणार आहेत आज. अं, खूप छान भाजी बनवतात अ, पप्पान ते. अं, कशी टेस्ट वगैरे लागणार आहे बघूयात आपण. आणि या साईडला बघू शकता तुम्ही, मम्मीन त्या चपाती करतायत. अं, मम्मींना आज मदत करतायत पप्पान ते. कशा प्रकारे भाजी वगैरे बनणार आहे बघूयात. जेवण वगैरे झालं की सांगूयात आपण भाजी कशी बनली आहे ते. अं, चला, पूजा वगैरे झाली आपली, आता थोड्या वेळात अं, जेवण वगैरे करूयात आणि आजचा ब्लॉग आपण इथंच थांबूयात. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. भेटूयात आपण नेक्स्ट ब्लॉग मध्ये. चला, thank you so much for watching, bye bye.